चला तर आज आपण सलवारची कटिंग आणि शिलाई कशी करायची ते पाहूया. तर चार घडी मी कपडा अंथरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दाखवल्याप्रमाणे आपल्याला वरती सात इंच सोडायचं आणि तिथून उंची आपल्याला घ्यायची आहे आणि दोन इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. आता इथून पण आपल्याला सात इंच वरती ठेवून पंधरा इंचावर मार्किंग करायचे. पंधरा ते जास्तीत जास्त सोळा इंचापर्यंतच मार्किंग करायचे, जास्त खाली जायचं नाही आहे. आता मी इथे एक्स्ट्रा कपडा लावला आहे, घेर जास्त पाहिजे म्हणून, आणि हा बेल्ट आहे ना मी अकरा इंचाचा ठेवलेला आहे डबल फोल्डमध्ये. आता इथून आपल्याला पायाचा घेर टाकायचा आहे, तर मी आठ इंच घेर ठेवलेला आहे. शिलाईमध्ये आपलं एक इंच जाणार आहे पट्टा लावण्यासाठी. त्याच्यानंतर आपल्याला एक ते दीड इंच शिलाईसाठी ठेवायचा आहे आणि इथून दाखवल्याप्रमाणे आपल्याला क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आहे. सलवार शिवायला एकदम सोपा आहे आणि कटिंग करून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. जर तुमच्याकडे कपडा नसेल आणि घेर कमी असेल तर हे साईडचं दाखवते कटिंग, ती कटिंग करायची नाही आहे, ते अखंडच ठेवायचं आहे, फक्त वरच्या बाजूलाच कट करायचं आहे. इकडे पण एक्स्ट्राचं कटिंग करून टाकायचं आहे, सरळ करायचं आहे. आता जे आपल्या कपडा राहिलेला आहे त्याच्यामध्ये याच्यामध्येच आपल्याला बेल्ट काढायचा आहे. आता हा कपडा आपल्याला दाखवल्याप्रमाणेच क्रॉस ठेवायचा आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई पण मारून झालेली आहे. आता डबल फोल्ड करायचा आहे आणि आपण सात इंच बेल्टसाठी ठेवलेला आहे, सात इंच आणि दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा आहे. टोटल नऊ इंच आपल्याला याची रुंदी ठेवायची आहे. त्याच्यानंतर सगळीकडनं सारखी लाईन करून घ्यायची. आता आपल्याला इथे कमरेचा अर्धा करायचा आहे, म्हणजे वीस इंच ठेवायचा आहे. एक इंच शिलाईसाठी दोन इंच मी एक्स्ट्रा ठेवलं आहे. जर तब्येत असेल तर तीन ते चार इंच एक्स्ट्रा ठेवा. ते बघा, आता व्यवस्थित आपल्याला सगळीकडनं मार्किंग करून कटिंग करून घ्यायची आहे बेल्टची. तर आपली कटिंग झालेली आहे, मधून पण कट करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही भाग आपल्याला जोडून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूनी आणि बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी जोडून घेतलेले आहेत, याने आपला घेर वाढला आहे. या पद्धतीने असे जोडून घ्यायचे आहेत आणि अशा आता प्लेटी टाकून घ्यायच्या आहेत आणि वरती आपल्याला असा बेल्ट लावायचा आहे, म्हणजे आपला असा सलवार तयार होईल. आता आपण शिलाई पण पाहूया. हे एक्स्ट्राचा आहे कपडा, तो कट करून टाकायचा आहे. तर या कॅनव्हासच्या पट्ट्या रेडीमेड मिळतात, तर त्या दाखवल्याप्रमाणे आपले आपण दोन इंच इथे एक्स्ट्रा ठेवलेला आहे ना, तर पहिल्यांदा एक इंच फोल्ड करायचं आहे. या चिटकणाऱ्या पट्ट्या नाही आहेत कॅनव्हासच्या, ते एक इंच फोल्ड करून पहिल्यांदा एक एक शिलाई मारून घ्यायची आहे.
आता एक शिलाई मारल्यानंतर आपल्याला परत डबल फोल्ड करायचं आहे, म्हणजे आपलं बरोबर दोन इंच फोल्ड होणार. शिलाई करताना आहे ना, जितकं आपण फोल्डिंगला ठेवलं आहे ना तेवढंच शिलाई मारायची. सलवारची कटिंग आणि शिलाई व्यवस्थित असली ना की सलवार जरासुद्धा वर खाली जात नाही. हे बघा, आता याला थोडीशी अशी झाकझीक करून घ्यायची मशीननी. तर आपल्या पायांना कॅनव्हास लावून झालेला आहे आणि शिलाई पाहू शकता जरासुद्धा खेचायचं वगैरे नाही आहे, हलक्या हाताने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे जे मधले भाग आहेत ते दोन्ही जोडून घ्यायचे आहेत. नवीन शिकणाऱ्यांनी नेहमी मार्किंग करूनच शिलाई मारायची, म्हणजे तुमचा सलवार व्यवस्थित बसेल. शिलाई मारताना डबल शिलाई मारायची आहे. तर आपली शिलाई मारून झालेली आहे दोन्ही पार्टला. आता आपल्याला प्लेट टाकून घ्यायची आहे, तर दोन दोन इंचाच्या प्लेटी टाकायच्या आहेत. घेर जास्त आहे म्हणून दोन दोन इंचाच्या प्लेटी टाकायच्या आहेत. जर घेर कमी असेल तर एक एक इंचाचीच प्लेट टाकायला लागते. तर ह्याप्रमाणे प्लेटी टाकून घ्यायच्या आहेत. दोन्ही प्लेटी आपल्याला समोरासमोर टाकून घ्यायच्या आहेत. आता आपल्या बाजूला प्लेट टाकून घेतली, आता त्या बाजूला प्लेट टाकून घ्यायची आहे उलटी. आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपण प्लेट टाकतो तेव्हा त्या दोन्ही बाजूच्या प्लेट समान यायला पाहिजेत. आता आपण जॉईन करून घेऊया. तर आठ इंचाचा आपण घेरा ठेवलेला पायाचा, आणि घेरा शिलाई मारताना नेहमी क्रॉसमध्ये शिलाई मारायची आहे, मार्किंग करायची आणि क्रॉसमध्ये थोडीशी शिलाई मारायची. सरळ शिलाई कधीच मारायची नाही, नाहीतर मग वरती खेचला जाईल. तर दाखवल्याप्रमाणे आपल्याला आता क्रॉसमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना कपडा अजिबात खेचायचा नाही, अगदी अलगद हाताने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आणि हे दोन्ही पॉईंट बरोबर येतात की नाही ते पाहिजे. तर दोन्ही पॉईंट हे बरोबर आले, जर शिलाई तुम्ही परफेक्ट घेतली ना तर दोन्ही पॉईंट बरोबर येणार, जरासुद्धा खालीवर होणार नाही सलवार. आता खालच्या बाजूला पण पाहूया आपण. हे बघा, तर इथे पण आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे आणि क्रॉसमध्ये शिलाई मारायची आहे. आणि शेवटी आपल्याला थोडंसं मागे पुढे घेऊन पॅक करून टाकायचं आहे. हे बघा, दोन्ही पॉईंट इथे बरोबर आलेले आहेत. आणि आता ना थोडंसं खेचायचं आहे असं पहिली शिलाई मारल्यावर, आणि मग परत दुसरी शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, दुसरी शिलाई आहे ना ती व्यवस्थित बसते. आता हे एक्स्ट्राचा कपडा आहे ना तो कापून घ्यायचा आहे, आपल्याला एक इंचच ठेवायचा आहे. आणि आपला बेल्ट पण लावून झालेला आहे, व्यवस्थित आपला सलवार शिवून झालेला आहे एकदम परफेक्टमध्ये. हे बघा, आता घालून पण दाखवते मी, तर पाहू शकता. आणि मी वरचा पण याच कपड्याचा शिवलेला आहे, कपडा जास्त होता माझ्याकडे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.